ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवता.
ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार. हं? नेहमीप्रमाणे आपल्याकडे जी यूट्यूबद्वारे जोडलेली मंडळी आहे त्यांची अभिषेक असतात, शिवपूजा असतात आणि त्यांच्या समस्यासाठी प्रार्थना असतात. हं? तर त्या सर्व गोष्टी ज्या असतात त्या करण्यात आल्या. हं? आणि तुमच्यासाठी आता तुम्ही जो व्हिडिओ पाहताय तुमच्यासाठी मी प्रार्थना केली की तुम्ही सुखी, समाधानी, आनंदी राहो, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण हो अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केली. तर मंडळी, खूप जणाला प्रश्न पडतो की प्रार्थना केल्यानं काय होतो, काय होते? तर मंडळी, आता आज म्हणजे कालच मला फोन आला होता आणि मॅसेजद्वारे मला सांगितलं होतं की महाराज, मी जी प्रार्थना केली माझ्यासाठी, जी मी खूप संकटात होतो, माझ्या आर्थिक संकटामध्ये होतो, त्यातून मी बाहेर पडलो. तुम्ही सांगितलेल्या पद्धतीप्रमाणे तुम्ही जो मंत्र दिला त्या मंत्राने मला खरंच फरक पडला असं सांगितलं आणि त्यांनी आपल्या इथे मनोकामना पूर्ण झाली म्हणून पूजा असते ते करण्यात आली. तर खूप जणांना वाटतं की काय पूजन काय होतं अथवा प्रार्थना केल्यानं काय होतं, आम्ही एवढं देवदेव करतो तरी आम्हाला कधी अनुभव येत नाही, आणि तुम्ही प्रार्थना करता आणि मंत्रसाधना करता आणि त्यांना काय होतं, कसं काय होऊ शकतं? खूप जणांचा हा प्रश्न आहे आणि विचारतात पण लोक. मी तुम्हाला एकच सांगू का मंडळी, तुम्हाला एक मनातलं सांगतो, मी कधी असं लपवत नाही. काय असतं, आपण ज्यावेळेस जगतो ना, या जगामध्ये आलोत ना, तर आपण बऱ्याच वेळेस स्वतःसाठी, आपल्या स्वतः कुटुंबासाठी, स्वतःकडेच सर्व गोष्टी असाव्यात आणि स्वतःच्या सुखासाठी काय करता येईल तेवढ्या गोष्टी करतो, बरोबर आहे. आणि याच्यामुळे काय होतो, आपण त्याला हावरेपणा म्हणतो, म्हणजे सगळं काही आपल्यालाच हवं, सगळं काही आपल्यालाच हवं, आणि इथेच आपण चुकतो.
आता मीही माणूसच आहे, मी काय देव वगैरे नाही आहे. फक्त काय झालं, समजा काही पूर्वजन्मीचं काय असू शकतं अथवा काय असेल की मला या भक्ती मार्गात घातलं, ईश्वरानं घातलं म्हणा की मी तुमच्यासारखे अनेक संकट झेलले. तुम्ही माझं आत्मकथन जर ऐकत असाल ना तर तुम्हाला त्याच्यामध्ये मी सर्वसामान्यसारखंच जगलोय ना, तुमच्यासारख्या समस्या वगैरे सगळ्या गोष्टी, पण मी ही ईश्वरी सेवा सोडली नाही, एवढाच एक झाला प्रकार. आणि ते मनातून केलं. आणि पुन्हा त्या ईश्वरी सेवेमुळं काय झालं की मला स्वतःचं जगणं हे म्हणजे काही विशेष वाटत नाही गेलं. आपण कुणासाठी तरी काहीतरी करावं, या समाजासाठी काहीतरी करावं हे मला वाटू लागलं. आणि मी ईश्वराकडे, शंभूकडे एवढंच मागत असतो की मला नकोय काही, आणि खरंच नकोय, कारण मला अपेक्षाच नाहीत काही. हो का, अंगाला वस्त्र आणि माझे काही वस्त्र भारी नसतात, तुम्ही लोकांनी जे दिलेले आहेत तेच मी घालतो. मी स्वतः काही अजून घेतलंही नाही, पूर्वी घेतलं असेल कवा दहावीस वर्षापूर्वी, पण आता अशात मी स्वतःला वस्त्र घेतलं नाही. आता एवढे थंडीचे दिवस आहेत ना, यावर्षी खूप थंडी, मी कधीही थंडीमध्ये सुद्धा मी अंगावर पांघरून असं अगर तुमचे काय म्हणतो बेडशीटच्या व्यतिरिक्त काही घेत नव्हतो आणि बऱ्याच वेळेस मी उघडत राहत असे. पण या वर्षामध्ये मला कपडे घालावं लागले, म्हणजे एवढी थंडी, मग थंडी वाजू लागली, पण मला स्वेटर घ्यावं अगर काय करावं आप काही वाटलं नाही. म्हणजे का वाटत नाही, कारण काय देवानं एवढं मध्ये शरीरामध्ये घातलंय ना की स्वतः जगण्यासाठी काही करूच नको असं सांगतं ते. फक्त आपला जो देह तो का माणसाची गॅरंटी नाही. आता मी तुम्हाला दोन मिनिट बोलतोय समजा, आणि थोड्या वेळानंच माझी गॅरंटी आहे का? नाही गॅरंटी. काहीच सांगू शकत नाहीत ना आपलं काय होईल काय नाही. ह्या गोष्टी मला ऑटोमॅटिक कळल्या, कारण शिवभक्तीमध्ये या गोष्टी ऑटोमॅटिक आपल्या मनामध्ये हृदयात आल्या आणि आपलं काही खरं नाही, या देहाचं काही खरं नाही अशा गोष्टी वाटत असल्यामुळे जे आपल्याला आयुष्य दिलं आहे, जे आहे ते जीवन हे समाजासाठी, आलड्या नरड्या जे लोक संकटात आहेत, ताणतणावामध्ये आहेत, मानसिक ताण येतं, बऱ्याच अडचणीत, त्यांना काहीतरी मार्गदर्शन करावं, त्यांना त्यांच्या संकटातून बाहेर काढावं, हे काम लागलं मला. आणि हे काम करत करत दिवस कसा जातो हेच मला कळत नाही, खरंच कळत नाही. मला स्वतःसाठी अहो कधी म्हणजे स्वतःला खावं, खाण्याची सुद्धा इच्छा होत नाही.
आता बऱ्याच वेळेस काय मला आठ आठ दिवसाला जेवण करण्याचं येतं, कधी बी स्वतः आता पहिलं तरी स्वतः करत होतो, आता स्वतः करायची सुद्धा आवश्यकता पडत नाही, कारण वेळ बी नसतो. आणि बऱ्याच वेळेस काय होतं, कुणीतरी केव्हा स्वतः बराचसा मला उपवासच असतात, जास्त करून उपवासातच राहतो मी जास्त. हां, कुणी डबा दिला, आता माझं खाणं बी काही एवढं हायपाय तसं काही नसतं, मला विशेष हेच लागतं तेच लागतं असं काहीच नाही. मी लोकांनी जर विचारलं, महाराज तुम्हाला काही आणू का खायला, डब्यात काय आणायचं, काय आणू का डबा, अगर आमच्या घरी या जेवायला, तर मी काय सांगत असतो, खूप जणांना माहिती आहे माझं, बऱ्याच जणांना माझ्या संपर्कात आहेत ना, त्या लोकांना सर्वांनाच माहिती आहे की हे काही खात नाहीत, असं विशेष यांना काही लागत नाही. मी साधे सिंपल भाकरी, काय बेसन चटणी का असेल ते तेच माझं खाद्य. हाय पाय असं काही नाही की मला पंचपक्वान लागतात आणि असं काही, कारण त्यावर आता इच्छा पण राहिली नाही, काहीच नाही, खरंच सांगतो तुम्हाला. त्याच्यामुळं माझं जीवन मला काही खायला हाय पाय पाहिजे, कपडे लिहायला भारी भारी पाहिजेत, अथवा मला गाडी बसायला पाहिजे, ह्या गोष्टीचं काही वागर मला काहीतरी राहायला ए सी डी सी काय म्हणतात तुम्ही ते, काही नाही, काहीच इच्छाच राहिली नाही. फक्त काय आहे की आता जे दिलंय आज, आजचा समजा वेळ दिलेला आहे, ते फक्त जे अडचणीत आहेत लोक त्यांना आपण काय करता येईल आणि त्यांची समस्या कशी सोडता येईल हा विचार राहतो. आणि देव तशा पद्धतीने मला उपाय पण सुचवतो. आणि का बरं उपाय सुचवतो आणि ते उपाय केल्यानंतर का बरं होतं ते समोरच्याचं, फक्त देवाला काय माहित आहे की ही स्वतःसाठी काहीच मागत नाही आणि खरंच मागत नाही, म्हणून माझं खरं होतं. लक्षात आलं का? का माझं खरं होतं? अगर मी जे सांगितलेलं का ते साध्य होतं समोरच्याला, ते का मिळतं त्याला, हां, त्याचं एकच कारण आहे, ते तुम्हाला सुद्धा कळायला पाहिजे की ते कारण म्हणजे मी ईश्वराला ज्यावेळेस प्रार्थना करतो, ओंकारेश्वर चरणी मी ज्यावेळेस प्रार्थना करतो की बाबा मला काही नको, मला काही तू दिलंस ती भरपूर दिलेलं आहेस, हं? तू ही जी शरीर दिलंस ना, किती किमतीचं आहे शरीर ते, हं? अजून काय पाहिजे मला, तू काय द्यायला पाहिजे, काहीच द्यायला नाही पाहिजे. अरे माझ्या आता ही डोळा दुरुस्त करण्या, डोळे मला अंधत्व समजा आलं या दोन तीन वर्षामध्ये काही शरीरामध्ये, आता तर ते पत्रिकेत पाहिलं तर मला ते मुळातच दोष दाखवलेला आहे की डोळ्याचा दोष आहे, तर ते अंधत्व दिलं समजा, ती दुरुस्त करण्यासाठी तीन वर्षासाठी, ही तीन वर्ष आता होईल मला, आता शिवरात्रीला जवळजवळ तीन वर्ष होतात आता येणाऱ्या, बरोबर तीन वर्ष होतात. तीन वर्षापासून नुसत्या डोळ्याच्या उपचारासाठी सांगतो मी, डोळ्याच्या उपचारासाठी एवढा खर्च केला, ते सहा हजारापासून इंजेक्शन ते तेरा, चौदा, पंचवीस, सव्वीस हजारापर्यंतचे इंजेक्शन घेतले मी. डोळ्यात देतात बघा ते रेटिनासाठी, कदाचित तुम्हाला सुद्धा माहीत असेल ते. ते डोळ्याच्या मध्ये दे देतात इंजेक्शन, त्याची किंमत फार आहे. तसे इंजेक्शन घेतले तीन वर्ष झालं. आता आता सध्या क कमी झालेत इंजेक्शन. आता जवळजवळ मी जूनमध्ये घेतलं, त्याच्यावर आता घेण्यात आलं बी नाही मला आता, कारण ते चालायले जमायले थोडं थोडं दिसायले आता. मग एवढा खर्च नुसतं एका डोळ्यातल्या इंजेक्शनसाठी थोडंसं धुरकट दिसायलं, अगर दिसाना गेलं, क्लिअर दिसाना गेलं म्हणून मला इंजेक्शन घ्यावं लागले, त्याला खर्च आला किती बघा आता. नुसतं डोळा, आणि तो डोळे म्हणजे मला ते डोळे आहेत ना, दोन डोळे देवानं मला फ्रीमध्ये दिलेत, तुम्हाला पण दिलेत. हं? मी एवढ्या नुसतं दुरुस्तीसाठी एवढा खर्च येतो तर ती डोळ्याची किंमत किती असू शकतील, काय मोजता येते? नाही ना मोजता येत. तुम्ही विचार करा, मी सत्य बोलतोय तुम्हाला आणि मनातून बोलतोय. मी एवढे डोळ्याची किंमत किती असू शकते, मग अजून काय द्यायला पाहिजे? या डोळा दुरुस्त करण्यासाठी मला एवढा खर्च येतो, तर एवढा डोळे दिलेत मला, दोन डोळे दिलेत, कान दिलंय. कानाचं समजा ऐकायला येणं गेलं, पडद्याचं मशीन बसवायचं, मशीनचा खर्च. हे दोन कान दिलेत मला चांगले. मग मागं दात दुखायले, दाढ काढली, दाढ दाढ दाढीचे दोन दात बसवले, सत्तर हजार रुपये लागले मला ते दोन्ही इकडले हे करायला. ते बरंच होतं ते प्रॉब्लेम. मग नुसते दुरुस्त करण्यासाठी, दाताचं दुरुस्त करण्यासाठी मला एवढा खर्च आला. मग मला एवढे बत्तीस खाल्ले दात हे सगळे दिलेत मला, किती किती हजाराचे असतील ते. हे दात दिलेत मला जेवण करण्यासाठी, ते तुम्हाला पण दिलेले आहेत. प्रत्येकाची जर किंमतच मोजता येत नाही ना, दुरुस्तीला एवढा खर्च येतो म्हणजे किंमत किती असू शकते? हे पूर्ण शरीर दिलंय. पाठीमागे माझ्या पाय पायाला दुखापत झाली होती, ते ऑपरेशन आणि हे भानगडी, त्याला किती खर्च आला? अरे दोन पाय दिले ना देवानं मला एवढे, मला दुरुस्तीसाठी तरी एवढा खर्च येतो. हे मुद्दाम देवानं मला दाखवून दिलं की जर एखाद्या अवयवाला प्रॉब्लेम झाला तर त्या दुरुस्तीसाठी, ते नीट करण्यासाठी, त्याच्यावर उपचार करण्यासाठी कितीतरी खर्च येतो. तर मी तुला तेवढं दोन पाय फ्रीमध्ये दिलेत तुला, मी काही घेतलं तुझ्याकडून?
हं? हा विचार येतो माझ्या मनात की देवानं मला एवढे दोन पाय दिले, दोन हात दिलेत, हं? हे हृदय दिलंय, पूर्ण शरीर दिलंय, किती मोलाचं आहे, काय त्याचं मोलच करता येत नाही हो. हं? आणि एवढं देवानं दिल्यानंतर अजून देवाला काय मागायचं अजून? हा विचार कधी केलाय आपण? आपण सहजच म्हणतो माझ्या नशिबात काय आलंय, मला देवानं काय दिलंय. अरे काय दिलंय विचार कधी केलास का? हा, कधीच विचार केला नाही. मी केला, मी केला, मी मी विचार केला. तुम्ही नसेल केला कदाचित, पण मी केला. म्हणून मी देवावर नाराजच नाही. देवाला म्हणतो की मला खूप दिलं तू, खूप दिलंय, खूप हं? खूप दिलंय. मी समाधानी, देवानं दिलेल्या या गोष्टीमध्ये मी समाधानी. आणि मला देवाकडे काही मागायचं, तू हे जे दिलं ना शरीर पूर्ण, याचे उपकार आहेत आणि तीच मला फेडणं होत नाहीत, तर मी अजून काय मागू तुला? काय मागू, कश काय मागायचं मी अजून? मला इच्छाच राहिली नाही. हेच पहिलं कर्ज तुझं जे एवढं झालंय ना, हे शरीर दिलेलं, ते कर्ज फेडायलाच मला जमाना गेलंय, मी फेडू शकाना गेलो ना, अजून कुठलं कर्ज करत बसू? हा विचार आहे माझ्या मनात. म्हणून मी देवाकडे प्रार्थना करतो की बाबा तू मला भरपूर काही दिलंस, अपेक्षापेक्षा जास्त दिलंस, अपेक्षापेक्षा जास्त दिलंस. आता माझ्यासाठी काही नकोय, पण माझ्याकडे जे कुणी येतात तुझ्या नावाने येतात, माझ्यासाठी नाही, माझ्याकडे फक्त येतात, तुझ्या नावाने येतात ओंकारेश्वरा, तुझ्या नावाने येतात, तुझ्या शक्तीद्वारे येतात. फक्त तुझं नामस्मरण केलं, तुझा जप केला, तुझा मंत्र बोलला तर त्यांना समाधान वाटू दे, त्यांची काय जी समस्या आहे ते दूर होऊ दे. एवढंच मी जे सांगितलं ना, एक काम तेवढं कर. मला काही नको, मला स्वतःसाठी नको रे बाबा. फक्त मी जर म्हटलं ना तुमचं चांगलं होईल, हं? तुम्ही चांगलं होईल, आणि हे म्हटल्यानंतर तेवढं एवढीच माझी प्रार्थना ऐकत जा. कारण खूप दुःखी लोक आहेत, त्यांना आपल्याला एवढं शरीर दिलंय त्याचं काही कळत नाही, त्या बरेच ते अज्ञान आहेत असंच म्हणत असतो मी. तुझ्या ह्या दिलेल्या देहाची त्यांना किंमत नाही, म्हणून ते निराशेमध्ये, ते दुःखामध्ये आहेत.
हं? फक्त त्यांना सन्मार्ग दाखव आणि त्यांना जे दुःख आहे ते दूर कर, एवढीच मी तुझ्या चरणी प्रार्थना करतो. हा असं बोलतो मी देवाला. म्हणून देव माझा ऐकतो, देव माझा ऐकतो. हो, का ऐकतो? मी स्वतःला मागतच नाही. ही एक माझी आयडिया आहे देवाला फसवण्याची, आहे का नाही? कारण देवाला म्हणते स्वतःला काही म्हणतच नाही, का हरकत आहे? हे दुसऱ्यासाठी जगतो ना, काय अडचण नाही. आणि तुम्ही सुद्धा तेच करायला पाहिजे. तुम्ही स्वतःसाठी जगू नका. आपल्याला देवानं हे हा जी देह दिलाय, जन्म दिलाय, ते दुसऱ्यासाठी कधीतरी वापरा ना जरा. समाजासाठी काहीतरी करा. खूप दुःखी लोक आहेत बघा, देव तुमचं सुद्धा ऐकू शकतो. मी काय तुमच्यापेक्षा काय फार मोठा आहे का? नाहीये. मी पण सर्वसामान्यच माणूस आहे. मी असा काही विशेष काही नाहीये. फक्त मला सुचलं काय, ह्या गोष्टी सुचल्या की काय केल्यानंतर काय होतं, हे गोष्ट कळली मला. तेवढं फक्त तुमच्यापेक्षा मला वेगळं आहे, कारण हे कळण्यासाठी मला खूप घासावं लागलं, खूप श्रम करावा लागला, घाम गाळावा लागला, खूप कष्ट घेतले त्यासाठी. मी असं घाम असं म्हणजे असं काही मेहनत नाही हो केली, पण मी फक्त मी पण तुमच्यासारखाच हावरी होतो, हावरा. मला हे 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 पाहिजे, माझ्या ह्याचं पाहिजे, मला त्याचं पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. एकेकाळी खूप पूर्वी. पण देवाचा चमत्कार झाला. मी नामस्मरण करत गेलो, जप करत राहिलो चोवीस तास. मनाला काय अडचण नाही, झोपीतच काय जे असेल ते असेल, पण मी सतत करत गेलो नामस्मरण, सतत सतत सतत. दुसरं काही केलं नाही, मी नामस्मरण केलं, देवाचा धावा केला, देवाचा धावा केला आणि देवानं ही मला बुद्धी दिली. तो बोल म्हणला, तुला नाही ना स्वतःला काही पाहिजे, मग इतरासाठी तू करतो ना, तर मी देतो, तू बोलत राहा. आता मी प्रार्थना करतो, प्रार्थना करतो. मग ही प्रार्थना कुणाला सफल होते? ज्यानी का, लक्षात घ्या, ज्यानी का माझ्यावर आणि माझ्या ओंकारेश्वरवर विश्वास ठेवला तर होते. आता मी काय फसवायलोय का तुम्हाला? काहीच नाही. विश्वास ठेवायचा म्हणजे का? मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो ना, मग का अडचण आहे तुम्हाला? हा तर आपल्याला कुठं दगाबाजी करत नाही ना, आपली फसवणूक तर करत नाही ना, आपल्याकडून काही लोबाडत तर नाही ना. हं?
मी खोटं नाटक करून तुमच्याकडून काही उचकापुरी करतो का? उचकापुरी करून करू काय, कशासाठी करू? मला काही गरजच नाही वाटत. मला कशा काय करायचंय मला? हे जे दिलंय ते भरपूर म्हणतोय ना मी. मला हे जेवढं शरीर दिलं त्याच्यातच खुश आहे, बाकीचा विचारच नाही ना मला. आणि हे येण्यासाठी नामस्मरणाची गरज असते. नामस्मरण करावं लागतं, त्यावेळेस अशी वृत्ती होते माणसाची, हावरेपणा निघून जातो आणि आपला देह, आपलं जे काय आहे जीवन, हे इतरालाही काहीतरी लागावं, इतरासाठीही काहीतरी व्हावं. सर्व काही आपल्यासाठी, सर्व काही हावरेपणा सोडा, थोडं तरी समाजासाठी काहीतरी करा. बघा, तुम्हाला सुद्धा ओंकारेश्वर सद्बुद्धी, चांगली बुद्धी देऊन हावरेपणा कधी जाईल तुमचा? ज्यावेळेस तुम्ही नामस्मरण जास्त करताल त्यावेळेस. तुम्ही सुखी समाधानी कधी होताल? की तुम्ही नामस्मरण केल्यानंतर, ईश्वराचं केल्यानंतर. कारण काय माहितीये का, माणूस ज्यावेळेस ईश्वर ह्याच्यामध्ये नसतो ना, हे प्रापंचिक जीवनामध्ये प्रपंच करून हे प्रपंचात हावरे, एक गेलं की एक संकट उभं राहतं, एक गेलं की एक संकट वाटतं. सुरुवातीला काय वाटतं, ज्यावेळेस बालक असतो त्यावेळेस वाटतं की मी शिकावं, मोठं व्हावं, मी नोकरी कर, पुन्हा थोडंसं मी शिकल्यानंतर नोकरी लागावी, त्याच्यामुळे एक समस्या असते तुमच्या पुढे. नोकरी लागली की बायको करायची, ती मुलगी चांगली भेटल्याबरोबर पुन्हा बायको केली तर खरखऱ्या वाढतात, खरखऱ्या वाढल्या की मग आपले खरखऱ्या नेमण्यासाठी माझा सुखी संसार व्हावं यासाठी चालूच असतं. पुन्हा लेकरं बाळाचं, लेकरं बाळासाठी की लेकरासाठी माझी चांगली प्रगती व्हावी, लेकराला नोकऱ्या बी लागतात ना, आणि लेकरं पुन्हा सांभाळीत बी नाहीत, काही विचारित बी नाहीत, पुन्हा देवाकडे धावा. अरे देव, ही तुम्ही जी चाललंय ना ही आपली साखळी, हे आवरे, ते कधीच तुम्ही सुखी होत नाही. एक समस्या गेली की दुसरी समस्या उभी राहते, एक गेली की दुसरी उभा राहते. मरेपर्यंत तुमचा हावरेपणा हा जातच नाही, स्वतःला जगण्याचा जातच नाही. मी मी म्हणतो का मी ब्रह्मचारी थोडंच आहे, मी सुद्धा, मी म्हटलं ना, मी सुद्धा ह्या गोष्टी सर्व गोष्टी पण कशा घेतल्यात, मी पुढे समस्या नाही निर्माण केली, असं मला हे पाहिजे काहीच म्हटलं नाही ना. तुम्हाला सर्व गोष्टी सांगण्यासाठी मी या सर्वच गोष्टी केल्या, मी काय सोडलं नाही, मी सर्वच गोष्टी, सगळ्या गोष्टीचा उपभोग घेतलेला माणूस आहे. म्हणून मला तुम्हाला सांगता येतं, मला प्रपंच माहिती आहे, सगळं माहिती आहे, सर्व गोष्टी माहिती आहेत मला.
त्यातला अनुभव आहे मला चांगला, म्हणून मी तुम्हाला सांगू शकतो. न अनुभव घेता काहीही सांगू शकत नाही माणूस, स्वतः अनुभव घ्यावा लागतो आणि नंतर सांगता येतं. तर मला ह्या सर्व गोष्टी माहीत आहेत, सर्व गोष्टीचा अनुभव घेतलेला आहे. फक्त आता या गोष्टीतून मी सध्या आनंदी सगळ्या घेऊन सुद्धा मला अपेक्षा कुठल्या का न राहण्याचं कारण आणि तुम्हाला जे आनंद देण्यासाठी जी मी प्रार्थना करतो, मंत्र साधना करतो, काळजी करतो, पूजा अर्चा करतो तुमच्यासाठी, शंभूकडे हां शिवाभिषेक करतो, हे का आणि ते का सफल होतात त्याचं कारण फक्त हे की मी माझ्यासाठी काहीच नकोय, मला मला माझ्यासाठी काही नको, फक्त हे तुझं नामस्मरण करते, तुझं जप करते, तुझी पूजा करते, तुझं हे करते, त्यांना तू आशीर्वाद दे, त्यांना सुख दे, समाधान दे, आनंदी ठेव, आरोग्य लाभू दे. हे फक्त मी ओंकारेश्वर चरणी मागत असतो. म्हणून ओंकारेश्वर तो माझं ऐकतो, मी स्वतःसाठी काहीच मागत नाही. हे त्यामागचं मुख्य कारण आहे माझ्या प्रार्थना सफल होण्याचं. खूप कितीतरी फोन येतात, कितीतरी मेसेज पडतात की महाराज तुम्ही सांगितलं ते झालं, तुम्ही प्रार्थना केली, तुमच्या प्रार्थनेला फळ आलं वगैरे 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 चालू असतं. आणि जो कुणी विश्वास ठेवत नाही ते बी सांगतो तुम्हाला, हे विश्वास ठेवणाऱ्या लोकांचं झालं. पण जो कोणी ओंकारेश्वरवर देवावर विश्वास ठेवत नाही, अर्धवट जे माणसे त्यांच्या प्रार्थना केलेल्या कधीही मी कितीही बोंबलू द्या, मी जरी म्हटलं देवा यांचं कर नीट, मी म्हटलं तर देव ऐकत नाही. कारण देव काय करतं, दोन्हीकडे लक्ष ठेवतं, माझ्याकडे बी लक्ष ठेवतो आणि त्या समोरच्या माणसाकडे बी, समोरच्या व्यक्तीकडे बी लक्ष ठेवतं. कारण बघतं हे जरी मी बोंबलतोय खरा आहे, पण तो माणूस समोरचा नाही ना खरा, मग नाही होऊ द्यायचं, हं? असं ठरवतो देव. त्याच्यामुळं तुमचाही तेवढाच ओंकारेश्वरवर विश्वास असला पाहिजे आणि माझ्यावर बी, कारण मी कधीही तुमचं नुकसान करणार नाही, मी तुमच्यासाठी चांगलंच बघतो. ही एक मी घेतलेलं व्रत आहे, मी एक काम घेतलंय तुमचं की मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो, तुमच्यासाठी पूजा करतो, तुमच्यासाठी अमुक करतो, तमुक करतो. ही मी मागून घेतो. तुम्ही जसं नोकरी करताय, तुम्ही कुणी व्यवसाय करताय, काय करताय, ते फक्त तुम्ही कुणासाठी करताय नोकरी व्यवसाय? हा, तुमच्या फॅमिलीसाठी, तुमच्यासाठी, बरोबर आहे. मी मी जे काम करतो ते कुणासाठी करतो? हे तुमच्यासाठी.
आ हा फरक आहे तुमच्यात आणि माझ्यात, हा फरक आहे. म्हणून माझं देव ऐकतो, म्हणून माझं देव ऐकतो, कारण मी देवाला माझ्यासाठी काही मागत नाही, कारण मला देवानं खूप काही दिलंय. हे शरीर दिलं तेच फार मोठं आहे ना, बाकीचा विचारच करायचा नाही हो, बाकीच्या गोष्टीचा विचारच करायचा नाही. मला हे शरीरच दिलंय तेच फार मोठं आहे. मोठं म्हणजे फार मोठं, म्हणजे त्याची गणताच करत नाही, पैशामध्ये करता येत नाही, एवढं एवढी किमतीचं आहे ते. आणि ते तुम्हाला पण दिलेलं आहे, पण तुम्हाला त्याची किंमत नाही. हा फरक आहे. मला किंमत आहे त्याची, कारण मी त्याचं नामस्मरण आयुष्यभर सतत एक श्वासागणिक प्रत्येक क्षणाक्षणी क्षणाक्षणी क्षणी जरी करत गेलो तरी त्या कर्जातून मी मुक्त होणार नाही, हे मला माहित आहे. एक दहा टक्के सुद्धा फिटणार नाही माझं कर्ज. देवाना जी शरीरासाठी जी मी त्याच्याकडून कर्ज घेतलंय, जी किंमत आहे, ते मी क्षणोक्षणी जरी नामस्मरण केलं तरी ते पूर्ण होणार नाही. बाकीचं ते विचारच करायचं काम नाही. हं? तुम्हाला त्यासाठी तुम्हाला मी सांगतो की तुम्ही एकच करा, विश्वास ठेवा देवावर. आज तुमच्यासाठी मी प्रार्थना केली शंभूकडे, आणि तुमच्या प्रार्थनेला केल्यामुळे, तुमच्यासाठी केलेल्या प्रार्थनेला यश येणारच आहे. फक्त विश्वास ठेवा, सातत्यानं करत राहा, नामस्मरण करत राहा, शंभूचं करत राहा. आणि तुम्हाला आता मी शेवटी जाता जाता एकदा प्रार्थना करतो, तुमच्या काही समस्या असतील, काही अडीअडचणी असतील त्या दूर व्हाव्या, तुम्हाला चांगलं आरोग्य लाभावं असं मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि एक अजून एक सूचना सांगतो की आज सोमवार आहे, आपल्या मंदिरामध्ये नेहमीप्रमाणे सकाळी दहा वाजता शिवलीला अमृत या ग्रंथाचं वाचन, दुपारी बारा वाजता भावार्थ रामायण या ग्रंथाचं वाचन निरूपण होईल, महाआरती होईल आणि महाप्रसाद अन्नदान हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी तुम्हाला माझ्याकडून, देवस्थानाकडून आमंत्रण आहे, तुम्ही अवश्य महाप्रसाद घ्यावा एवढी मी तुम्हाला विनंती करतो. ओम नमः शिवाय.